नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
शिर्डीच्या शिबिरात अजित पवारवर टीकास्त्र, निवडणुकीत जागा दाखवून देण्याचे प्रमुख नेत्यांकडून आव्हान. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील वंचितकडून सांगली लोकसभा लढवणार, प्रकाश आंबेडकरांकडून पाटलांना चर्चेसाठी निमंत्रण. राष्ट्रवादी कुणाची, साहेब की दादा? आज NCP आमदार अपात्रतेबाबत प्रकरणी सुनावणी. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान फलटण तालुक्यात प्रभावी अंमलबजावणी करणार प्रांताधिकारी सचिन ढोले. 2024 हे नवीन वर्ष आपलं आहे, हुकुमशाही विरुद्ध मिळून लढूया, अंतिम विजय सत्याचाच आहे, आदित्य ठाकरे यांचं महाराष्ट्रवासियांना पत्र. पंतप्रधान मोदींनी महिलांसाठी राबवलेल्या योजनेची गाव पातळीवर अंमलबजावणी करावी, सांगोल्यात चित्रा वाघ यांचे प्रतिपादन. 3 गावठी बनावट पिस्तूल काडतूससह तिघांना घेतले ताब्यात, शिरूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता, अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम. मोहोळ तालुक्यात रस्ते अपघाताची मालिका, वर्षभरात 76 जणांचा मृत्यू तर 83 जण गंभीर जखमी. पंढरपूर येथील सुभाष देवमारे यांच्या मुलाचा अमित देवमारे या तरुणाचा 22 जानेवारी रोजी दुपारी लग्न सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे सोमवारी रात्री नवरदेवाच्या हळदीच्या वरात काढण्यात आली होती. यावेळी डीजेचा दणदणाट सुरू होता. नवरदेवाच्या हळदीची वरात पंढरपूरमधील शिवाजी महाराज चौक, चौपाळा व पुढे काळा मारुती मंदिरासमोर आल्यानंतर डीजेचा आवाज मोठ्या प्रमाणात सुरू होता. त्या कर्णखर्श आवाजामुळे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वर पिता सुभाष देवमारे हे जागेवर कोसळले आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.